नमस्कार, मी रंजना बिडकर कृषी प्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील देवी रुक्मिणीच्या पालखीचे गुरुवारी अमरावती येथील बियाणे चौकात भव्य दिव्य असे आगमन झाले. शासकीय महापूजेचा मान लाभलेल्या या कार्यक्रमाचे आयोजन आमदार यशोमती ठाकूर मित्रमंडळाने केले होते. देवी रुक्मिणीचे माहेर असणाऱ्या श्री क्षेत्र कौंडण्यपूर ते पंढरपूर येथे आषाढी एकादशीला जाणाऱ्या पायदळ दिंडी सोहळ्याला 423 वर्षाची प्राचीन परंपरा लाभली आहे. यंदा 29 मे रोजी कौंडण्यपूर येथून पायदळ दिंडी सोहळ्याला शानदार सुरुवात झाली. सन 1554 पासून अव्याहतपणे सुरू असलेली ही राज्यातील एकमेव पालखी आहे. यंदा या पालखीचे 423वे वर्ष आहे. भव्य आतिषबाजीने व टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरायांच्या जयघोषात पालखीचे अमरावतीकर स्वागत करतात. या ठिकाणी पालखीचे पूजन आमदार यशोमती ठाकूर, माजी आमदार भैयासाहेब ठाकूर व प्रशासनातील अधिकारी यांनी केले. यावेळी जिल्हा प्रशासनाचे व अन्य विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Akshay Pundekar, bureau report, Krushi Pradhan TV, Amravati.
जय रुक्मिणी जय रुक्मिणी माते, जय रुक्मिणी माते, जय माते, जय रुक्मिणी माते, जय माते, रुक्मिणी माते जय माते, जय रुक्मिणी माते जय माते. पतंगवाले जय जय पतंगवाले, जय रुक्मिणी जय रुक्मिणी माते, जय रुक्मिणी जय रुक्मिणी माते, जय रुक्मिणी जय रुक्मिणी माते, जय रुक्मिणी जय रुक्मिणी माते.
आता आपण पाहू शकता आपल्या शेतकऱ्यांचं हक्काचं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा www.krushipradhan.tv वर. आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.